आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
काळानं पुन्हा आज 2024 साली आपला भाऊ झाला. बरोबर नाही काही पार्टी आणि 25 वर्ष झगडणारे सत्यजित म्हणजे शिवाराव देशमुख साहेबांचं घर पुन्हा निवडून आलं. सुहास बाबरांचं कौतुक तर जाहीर मुद्दाम म्हणून करतो की 95चा कार्यक्रम म्हणजे ज्यांनी उभा राहावं म्हणून सांगितलं त्यांचा बी आणि जे उभा राहिले त्या दोघांचाही कार्यक्रम एकाच वेळी त्यांना करायची संधी मिळाली. तिकडं विलासराव जगताप की मधुकर कांबळे माझा जाय म्हणून उड्या मारत होता. तिची अवस्था तुम्ही बघितली. तुमच्या सांगलीत काय झालं तुम्हाला माहित आहे, ती बी तेच तालुक्यातली. अजितराव घोरपडे म्हणजे काय फास्ट गाडी सगळी चाललेली आता ह्याच्यामध्ये. अजितराव घोरपडेंची अवस्था काय झाली बघितलं. तर हा काळानं म्हणजे सचिन बिचिन आम्ही आज बसतो, आता काय महिनाभर हीच माझ्यावर आहे सारखी. बघा तुम्ही विचार करून की सत्यजित निवडून आला, सुहास निवडून आला, विश्वजित पुन्हा निवडून आला आणि विलासरावची पार्टी पडून सनगडीकरांची येऊ दे नाही तर कुणाही येऊ दे, पण ह्यांची एकदा होऊन गेलं कार्यक्रम. हा ते आहे सांगतो की त्या ह्याच्यात ते आहेत, त्या कॅटेगरीत ते पण आहे. सकाळी बापूंचा त्याच्यात म्हणजे आमच्याबरोबर होतो, म्हणजे आम्ही त्यांच्याबरोबर होतो, भावांच्या बरोबर असल्यामुळं त्या सगळ्या संघर्षात बऱ्याच गोष्टी आहेत. आता जास्त वेळ घेत नाही, तुम्हालाही बोलायला वेळ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं अनिल भाऊ पुढच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी घडत गेल्या. पुन्हा पाण्यासाठी संघर्ष सुरू झाला, पाण्यासाठी कामं सुरू झाली. त्या सगळ्या गोष्टीचा घटनाक्रम तुम्हा सगळ्यांना माहीत आहे आणि त्याचा पाठपुरावा करत असताना जीव तोडून त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि शेवटचा सहावा टप्पा मंजूर होता होता आणि तो मंजूर होऊन कामाची सुरुवात होताना दुर्दैवानं आपल्यातून भाऊ निघून गेले. आता मी थोडक्यात एक 3-4 मिनिटाचा विषय संपवणार आहे. आता जरा हे करणार आहे. म्हणजे आता दुसरी एक गोष्ट तुम्हा सगळ्या नेत्यांचं असं होतंय, तुम्ही पण नेते आहे की आपल्या कामाचं डॉक्युमेंटेशन तुम्ही करत नाही. आज महाराष्ट्रात फक्त शरद पवार असा माणूस आहे की त्यांच्या प्रत्येक कामाचं डॉक्युमेंटेशन आणि प्रत्येक कामाचं डॉक्युमेंटेशन तुम्ही बघितलं तर जुना जुना कुठंतरी नाना पंडित बरोबर राहिले शरद पवार, त्याचा फोटो येतोय, ह्याचा फोटो येतो, त्याचा फोटो येतोय. सायकल मोर्चातला आमचा, आम्हीच गेलो त्या सायकल मोर्चाला न्यायचं, त्याचा फोटो शरद पवार सायकल चालवतोय तो फोटो. असं डॉक्युमेंटेशन शरद पवार साहेबांनी सगळ्या गोष्टीचं केलेलं आहे. ह्या गोष्टीचं डॉक्युमेंटेशन भगवानासारखं आहे आणि त्यामुळं हा जो संघर्षाचा त्यांचा जो इतिहास आहे आणि या तालुक्यासाठी मूलभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे, मग त्याच्यात सुरुवातीच्या काळात माहुलीकर दादा असतील, गफूर बोबडा या माध्यमातून काय घोटाळा झाला, संपतराव नानांच्या घरातली काय जुनी माणसं होती, पुन्हा नाना आले, पुन्हा शहाजी बापू आले, पुन्हा अनिल भाऊ आले. आता सगळ्या तुम्हाला असं वाटतंय की ही सगळं रस्ते डांबरी. आता सुहास बाबरांनी आता सकाळी जरा मी महिनाभर कुठं बाहेर पडलो नव्हतो, पण सकाळी जरा त्या साळसिंग रस्त्यानं आलो झालो, तो 9 मीटरचा का 12 मीटरचा रस्ता काम चालू झालाय हॉटमिक्स पद्धतीनं रस्ता. मग आम्ही ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी आम्ही बघितलं होतं की तो रस्ता असा होता की बैलगाडीचा, गुलाब हुसेन बैलगाडीचा रस्ता होता. आपण जायचं तिथनं वळून जायचं आणि त्या तिथं त्या स्मशानभूमी होती डबऱ्यात. ही परिस्थिती आपण बघत होतो. प्रकाशभाई इंजिनियर नुकतेच झाले होते, त्या इंजिनियरला काम मिळायचं आणि भाऊसाहेब डोळम्यानं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं. उत्तमराव कुठं आहे? उत्तमराव कुठे गेला? गेला वाटतं त्याला. तर ते नुसतं काय करायचं, दोन्ही बाजून गटर मारून मुरुम टाकायचा, एवढंच काम असायचं. पण आज तो रस्ता टप्प्याटप्प्यानं वाढत वाढत वाढत, पाण्याला रस्ता नसायचा, तो रस्ता पहिल्यांदा रस्ता सगळा सगळा केला, दोन्ही बाजून मुरुम, पुन्हा खडीकरण, पुन्हा डांबरीकरण. आज पुन्हा तिथं सुद्धा 9 मीटर 12 मीटरचा रस्ता मधल्या काळात सुहास बाबरांनी मंजूर करून आणला. तर हा विकासाचे जे टप्पे आहेत त्या टप्प्याचा पाया त्यांच्याकडून घातला गेला आणि एक चांगला पायाभूत सुविधा असलेला तालुका. तुम्ही फिरा, मिरज तालुक्यात जावा, मिरज पूर्व भागात काय बेकार शाळा सगळ्या. आम्ही सगळा जिल्हा पूर्ण जिल्हा फिरून गेलो. तुम्ही मला कुठल्या जत तालुक्यातलं विचारा, नाही तर शिराळा तालुक्यातलं विचारा, नाहीतर इकडं आटपाडी मधलं विचारा, नाहीतर कवठे महांकाळ. मिरज सगळा मागास तुमचा. शाळा कसल्या आहेत त्या? आमच्याकडे शाळा पाडून बांधल्या आम्ही नवीन. सगळ्या शाळेला, प्रत्येक शाळेला कंपाऊंड, पोरं नाहीत शाळेत, पण शाळा चांगल्या आहेत. म्हणजे जे काम मंजूर होऊन येईल. पाणी पुरवठ्याच्या योजना, आमच्याकडे पाणी पुरवठ्याची योजना सगळ्या माणसांच्या माहितीसाठी सांगतो की नागेवाडीच्या वड्यातनं, म्हणजे आता नागेवाडी या पुलावरनं जी खाली विहीर दिसते तिथे एक विहीर काढली आणि ते नागेवाडी, धानवड आणि गारडी अशी प्रादेशिक योजना करून टाकली. म्हणजे सदस्य म्हणून गेल्यानंतर, म्हणजे आम्ही सदस्य असू नाही तर भाऊ पडेल, एखाद्या परिस्थिती बघून आपण.
त्या गोष्टी पुन्हा परत मी बोलू. तिथं कुठली योजना आली आणि त्या योजनेत आपली गावं कशी वाचवायची आणि आपली चार कामं जास्त कशी तिथं झाली पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका घेऊन अनिल भाऊनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. या सगळ्या कामाचं मुद्द्यावर येतो मी पुन्हा. त्या सगळ्या कामाचं सुहास भैया तुझं डॉक्युमेंटेशन करा. ते आता तुमचं कसं झालंय, पेपरमध्ये सचिन पुरम तयार करणार, मग एकच लेख जरा त्यात मागला पॅरेग्राफ पुढं पुढचं मागं करून त्या वर्षीचं त्या वर्षी, त्या वर्षीचं त्या वर्षी, त्यांना मी दोष देत नाही कोणाला. हे जे कार्याचे त्यांच्या टप्पे आहेत, मी मागं संग्राम दादाने बसले होते, माहुलीकर दादाचा आम्ही कार्यक्रम केला, फार मोठी माणसं, म्हणजे त्यांच्या दूरदृष्टीकडे एकदा जर बघितलं तर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं अशा पद्धतीचं कामकाज त्यांनी केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्ही डॉक्युमेंटेशन करा. 21 तारखेला तुम्ही कार्यक्रम कसा करणार आहे, मगाशी मी भारतला जवळ बोलवून सांगितलं की तुम्ही डॉक्युमेंटेशन या सगळ्या गोष्टीचं करा, आठवणी घ्या. आता दुर्दैवान दादा असं झालेलं आहे की ह्या जिल्ह्यात आता फिरणाऱ्यापैकी आणि ही जरा थोडं शाबूत असल्यागत परिस्थिती होती, त्यात मीच दिसतो. कारण आम्ही गेलो 72ची जी बॅच होती, 72 साली जिल्हा परिषद पंचायत समितीत कोण कोण होती, लालासाहेब बाबाकडे गेलं तर लालासाहेब बाबा तिसरंच काहीतरी सांगणार, ती एकच त्यांच्या डोक्यातली त्या ह्याचा चेअरमन होतो, काय गेंडरचा चेअरमन होतो, आणि मी घोरपडे काकाला कसा वर येऊन दिलं नाही आणि संपतराव नाना कसा बाहेर काढला, ते तेवढं माहीत नाही. मोहन शेटला काय विचारलं तर मोहन शेटला काय आठवलं झाले, रेग्युलर पण नाही तर काहीच आठवत नाही त्यांना. असं आम्ही जवळजवळ विलासराव जगतापाच्याकडे गेलो, त्यातल्या तुलनेत आम्हाला माणिक आबांनी बऱ्यापैकी सहकार्य केलं. जवळजवळ आम्ही 30 ते 40 जणांना जाऊन त्यांचे अनुभव जवळजवळ आणि मी आम्ही दोघं तयार करणार आम्ही असं फिरलो. तर माझी विनंती तुम्हा दोघांना आहे की एक चांगलं त्यांच्या सगळ्या आठवणी मग तुमच्या कौटुंबिक तुमची पार्श्वभूमी, पुढं त्यांच्या कार्याचे जसे जसे टप्पे पडत गेले आणि त्यांचं नेतृत्व विकसित गेलं होत गेलं आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजे त्या माणसाला त्या व्यक्तिमत्वाची सगळी माहिती मिळाली पाहिजे. नाहीतर मग नुसतं टेंभू योजना त्याला माहीत नसते कुठं आहे टेंभू योजना काय, ती सांगितलंय तिने एका म्हणलं असं नको करायला, आपण हे चांगल्या पद्धतीने काम करूया. दुसरे दादा तुम्ही येणार आहे म्हणून थोडं विचार करून तुम्हाला सूचना करतो, दादांच्यावर सुद्धा बरीच पुस्तकं लिहिली गेली, थोडं काय वाचनालयाची मदत घ्या आणि ती वाचनालयातली पुस्तकं एकत्रित करा. गरज असली त्या त्या काळी लिहिलेली पुस्तकं. मी आता सुहास भैयानं मध्यंतरी सांगितले की त्या शंभूराजकडे आपण एकदा जाऊया म्हणून आमची चर्चा झालेली होती. बाळासाहेब देसाईंचं सुद्धा आपल्या जिल्ह्यात फार मोठं योगदान आहे. बाळासाहेब देसाई लोकल बोर्डाचे, सातारा लोकल बोर्डाचे चेअरमन होते, आपले प्रेसिडेंट होते. आणि चार आमचे तालुके तासगाव, खानापूर, वाळवा आणि शिराळा तुम्ही संस्थानात होता, ही सगळे चार तालुके त्यांच्याकडे होते. बाळासाहेब देसाईंनी सुद्धा अनेक घराशी वैयक्तिक संबंध असलेले बाळासाहेब देसाई. आमच्या वाचनालयात एक लहान पुस्तक होतं, मी शाळेत असताना ते पुस्तक वाचलं होतं. माझ्या डोक्यात ती बाळासाहेब देसाईची ती प्रतिमा तशीच्या तशी अजूनही शाळेत पुस्तक वाचल्यापासून बसलेली होती. पुन्हा आम्हाला ते संदर्भ सापडणार. शेवटी मी त्या विद्यापीठातला तो आपला थोरात म्हणून प्राध्यापक होता, त्याने बाळासाहेब देसाईवर पुस्तक लिहिलेलं पुस्तक पैदा केलं आणि ह्या सगळ्या गोष्टीचा इतिहास मिळवून आणला. व्यंकटराव पवार पहिले आपले खासदार, त्यांचा फोटोच घावना झालाय आम्हाला आणि त्यांचा पत्ता बी घावना झालाय. ते सूरज म्हटला की ते आपल्या ओळखीचे आहेत म्हटलं, त्यांचे पाहुणे, ती तिथं कराड तालुक्यात त्यांचं गाव आहे. मग आम्ही त्याच्या नातू का काय कसला होता त्याला फोन करून त्याचा फोटो घेऊन तिची सगळी माहिती, पहिले खासदार आपले व्यंकटराव पवार. तर हा इतिहास तुम्ही सुद्धा आता जरा आपलं स्थिरस्थावर झाले, त्यामुळं नव्यानं करा चांगलं पुस्तक. दादांची कारकीर्द, दादांचं मोठेपण जे होतं ते सगळं मोठेपण या सगळ्या पुस्तकाच्या आधारानं एखाद्या आणि कुणातरी. आणि त्याच्यात पुढं सांगतो शेवटचं वाक्य आणि संपवतो माझा विषय. ह्याच्यात आपल्याला जास्त महत्त्व द्यायला लागतं का पुन्हा कसं होतं, आम्ही पुस्तक लिहायचं ठरवलं, तुम्हाला दिलं पुस्तक मध्यंतरी ते आम्ही ते 4-5 लेखक हुडकले, प्रत्येकाला जाऊन म्हणायचं जरा तू लिहितोयस का, त्याचं लिहिलेलं आम्हाला काय पसंतच पडायचं नाही. त्याला कुठे हे काय लिहितोय त्याला पुस्तक हे नको, ही नको, ही नको, दोघं तिघं चौघं जण झाले. शेवटी त्या धनंजयला म्हटलं आता असं करूया, आपलं आपणच लिहूया म्हणलं, आणि आम्ही ते पुस्तक लिहून काढलं. बऱ्यापैकी सगळे संदर्भ व्यवस्थित मिळवले. तर तुम्ही दोघांना ह्या जयंतीच्या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आम्ही आहे तर विलास बापू आहे, मगाशी उत्तमराव चोथे होते, चेअरमन आहेत, गुलाब हुसेन आहेत, तिकडे जमादार सर आहेत, ॲडव्होकेट आहेत, डॉक्टर आहेत, डॉक्टर बी काय जुने तसे हे आहेत, त्यांच्याकडनं सगळ्यांचं इनपुट घ्या. आणि एक एक गोष्ट असते त्यांना कुठंतरी भावलेली, त्या गोष्टीचे सगळ्याचं हे करून कशा पद्धतीनं आपल्याला करता येईल हे पुस्तक असलं पाहिजे. ते पुस्तक अशासाठी पाहिजे की नवीन गावात तयार होणारा कार्यकर्ता त्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे की अनिल बाबर जर झाला तर मग आपण का होणार नाही किंवा होऊ शकू, अशी एखाद्यानं कोणी जरी प्रेरणा घेतली तरी काय आपल्याला त्यातनं किंवा एखाद्या कामाची प्रेरणा घेऊन त्यानं काय काम केलं तर ते योग्य होणार आहे. बराच वेळ झाला, मी जरा जास्त बोललो, पण ह्या गोष्टींचा उल्लेख होणं, दोन गोष्टीचा उल्लेख होणं गरजेचं होतं. मी भावांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आता विनयजीन आमची एक शेवटची आठवण सांगायला राहिली होती. आम्ही आता ती कसं होतो, विनय आम्ही आक्रमक समर्थकाबरोबर 90 सालची विधानसभेची निवडणूक 25,000 मतांनी निवडून आलेली आहे आणि त्या खरेदीपुरी संघाजवळ झाली भांडणं. त्या भांडण्या ठिकाणी ह्यो त्या बूथवर होता, कुठं त्या मतदानाच्या आकडेवारी घेऊन पण दुसरीकडे कुठेतरी होती. आणि भांडणा ठिकाणी आम्ही नाही, पण आरोपी नावं करताना 1 नंबर अनिल बाबर, 2 नंबर बाबासाहेब मुळीक, 3 नंबर विनय भंडारे, खाली भाऊसाहेब भंडारे, पुन्हा रामभाऊ दिवटे, गजानन दिवटे, 8 जणांवर आमच्या केस. कलम लावायचं म्हणून 395 लावलं. त्या गजाननवर आरोप लावला की माझी चेन हिसकावून घेतली. त्यांनी लिहिल्यानं आम्ही लिहिलं तर आमची चेन हिसकावून घेतली. 4 वर्ष 395च्या त्या खटल्यात कोर्टात इथं 2 वर्ष काढली, पुन्हा सांगलीला सेशन कोर्टात 2 वर्ष काढून ती केस पुन्हा संपवून घ्यायला लागली. त्यामुळं चांगला वाईट सगळा अनुभव इतिहास भंडारेंच्याकडे पण आहे, आमच्याकडे पण आहे. मागं विवेक भंडारे काहीतरी मागं सांगते, त्यांच्याकडे आहे. हे नेतृत्व एका दिवसात उभं राहिलेलं नेतृत्व नाही, हे फार कष्टातून उद्यम इच्छाशक्तीतनं उभं राहिलेलं नेतृत्व आहे. आणि असं नेतृत्व आपल्यामधनं अकाली पद्धतीनं, म्हणजे अकाली ह्याचा अर्थ जाण्याची वेळ नसलेल्या वेळी आपल्यामधून गेलेलं आहे, गरज असताना गेलेलं आहे. आणि या तुमच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. दादा, मी तुम्हा दोघा बंधूंना धन्यवाद देतो की तुम्ही या कार्यक्रमाला आला. आणि आम्ही म्हणतो त्यातून काहीतरी करूया, आमचे काय लागेल ती तिथले काय वाचनालय किंवा आमच्याकडे असलेले सगळे संदर्भ जे असेल नसेल ते सगळं आपण चांगल्या पद्धतीनं करू, अशा पद्धतीनं मी त्याला अभिवचन देतो. भाऊंच्या स्मृतीला पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि थांबतो.
हे सातत्यानं विटा शहराच्या विकासासाठी घडल्या प्रत्येक गोष्टीच्या जबाबदार असलेल्या लोकांसाठी एक जयंती किंवा पुण्यतिथीला स्मरण म्हणून एक कार्यक्रम घेतात. निश्चितच ह्या कार्यक्रमात अनिल भाऊंचं स्मरण आपल्याला एवढ्या लवकर करावं लागेल असं आपल्याला अपेक्षित नव्हतं. मात्र आज अनिल भाऊंची 75वी जयंती, ह्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमत असताना वकील साहेबांनी पंतांनी राजकीय प्रवास भाऊंचा पूर्ण तुम्हाला सगळ्यांना आठवण करून दिला. निश्चितच तुम्हाला सगळ्यांना तो जवळूनही माहिती आहे आणि आम्हालाही आमच्या कुटुंबाचे त्यांचे कुटुंबाशी खूप चांगले संबंध असल्यामुळे आम्हालाही माहीत आहेच.
त्यांनी उल्लेख केला, आमचे अनिल भाऊ पाहुणे लागतात आणि येळावी हे आमच्या वडिलांचं मावशीचं गाव आणि तिथून ते खूप जवळचे, त्यांचीही मावशी, वडिलांची मावशी लीला येळावीला असल्यामुळे पूर्वीपासून एक भावनुपैचे संबंध आहेतच. मात्र त्याच्या पलीकडे एक संबंध वसंतदादांचे, भाऊंचे, प्रकाश बापूंचे, भाऊंचे राहिले. आमचे वडील जोपर्यंत हयात होते त्यावेळी आम्ही जवळ संबंध पाहत होतो. अनिल भाऊ घरी यायचे, काही राजकीय विषय असले तर संबंधित चर्चा आम्ही बाजूला बसून ऐकायचो. बाजार समितीची सुद्धा, सांगली बाजार समिती निवडणुकीत सुद्धा प्रत्येक वेळेला खानापूर तालुका संघाचे सभासद मतदानाला तिथं असायचे, त्यामुळे त्यावेळेला सुद्धा प्रत्येक वेळेला राजकीय मदत ही भाऊंची व्हायची. तर खऱ्या अर्थानं ज्यावेळेला आमच्या वडिलांचं निधन झालं, प्रकाश बापू 2005 साली वारले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला जबाबदारी राजकीय वाढली. तेव्हापासून भाऊंनी ज्या ज्या वेळेला आम्ही अडचणीत होतो त्या त्या वेळेला केलेली मदत ही कधीही न विसरण्यासारखी. म्हणून तुम्ही उल्लेख केला की विशाल, तुम्ही चांगलं एक निर्णय घेतला किंवा चांगलं त्या दिवशी काम केलं, पण ते आतून होतं. कारण जो योगदान आमच्या राजकीय आयुष्यात असेल, भाऊंमुळे आमच्या कुटुंबाला मिळाला, ते आम्ही कधी विसरू शकणार नाही. आणि सुदैवानं मला सुद्धा भाऊंचा सहवास लाभला. ते आमदार होते, नेते होते, आम्ही तरुण होतो. आता जिल्हा बँकेत 2015 साली मला संचालक म्हणून जायची संधी मिळाली आणि जवळजवळ त्या 2015 पासून आता 2024 पर्यंत जवळजवळ 8-9 वर्ष भाऊंबरोबर संचालक म्हणून काम करत असताना कसं काम करायचं, लोकांच्या काय अपेक्षा असतात आणि लोकांपर्यंत आपण कसं पोहोचायचं हे भाऊंकडनं आम्ही सारखं शिकायचो. भाऊंकडे अशी जुन्या घडलेल्या गोष्टींची, जसं आता वकील साहेबांनी सांगितलं की जी जुनी पिढी, जुनी काळातली लोक, तसं अनिल भाऊंकडे पण सांगण्यासारख्या एवढ्या गोष्टी होत्या की वसंतदादांच्याकडे ते कधी गेले, तुम्ही 85चा उल्लेख केला, त्या 85च्या शिष्टमंडळाची गोष्ट सुद्धा त्यांनी मला भाऊ जायच्या 2-4 दिवस आधी योगायोगानं ते जिल्हा बँकेत आले होते आणि मी माझ्या कामानिमित्त जिल्हा बँकेत गेलेलो, मीटिंग करायची नव्हती, 2-3 दिवसच आधी.
बाबा 21 तारखेला वारले असतील, 27-28 तारखेला जिल्हा बँकेत आलेले. त्या दिवशी MD अजून यायचे होते म्हणून आम्ही दोघे अर्धा तास बसलो. त्या दिवशी मला ते 85चा शिष्टमंडळ मुंबईला कसं गेलं, तिकीट कसं मागितलं, काय ती गोष्ट त्या दिवशी सांगत. प्रत्येक वेळेला वसंतदादांचा उल्लेख, आमच्या प्रकाश बापूंचा उल्लेख त्यांच्या प्रत्येक माझ्याशी चर्चेत ते आणायचे आणि सगळ्या जुन्या गोष्टी मला सांगायच्या. आजच्या पिढीला, राजकीय पिढीला राजकारण कसं करावं, समाजकारण कसं करावं, एका आमदारांनी किंवा एका राजकीय व्यक्तीनं कसं काम केलं पाहिजे हे जर पाहायचं असेल तर अनिल भाऊंचा सामाजिक आणि राजकीय प्रवास पाहावा, शिकावा आणि त्यासारखं वागायचा प्रयत्न करावा. मी अमोलदादा आहेत, भैया आहेत, त्या दोघांकडे पाहतो की त्यांचंही कामकाज हे त्यांच्या वडिलांसारखं चालू आहे. आज रोज आपण टीव्हीवर पाहतो, व्हॉट्सॲपचं जग आलेलं आहे, सोशल मीडिया जग आलेलं आहे. वाटते की जे दिसते ते खपते. टीव्हीवर एखादी बातमी आली, चर्चा झाली, सोशल मीडियावर फिरलं, एखादा व्हिडिओ बनला, त्यातनं राजकारणात यश आलंय. आणि आपण पाहतो खूप लोकांना आजकाल यश मिळते. एखादी लाट आली, त्या लाटेतनं यश मिळवून दिलं. ते तात्पुरतं राजकारण यशाचं राजकारणासाठी ठरतं. ते दीर्घकाळ सातत्याने लोकांचं प्रेम मिळवून ठेवणं, कमवणं आणि आपल्या पश्चात सुद्धा ते राहणं, लोकांनी आपली आठवण काढणं, त्या पद्धतीचं राजकारण हे अनिल भाऊंनी खूप सहजपणे केलं. जे अंगवळण राजकारणाचं त्यांना लागलं. म्हणजे त्यांनी उल्लेख केला की कधी मुंबईला जायचे यायचे, सांगली सुद्धा जिल्ह्याचं ठिकाण आहे, येणं जाणं आम्हाला सुद्धा आता काय तुम्हाला खोटं सांगायला नको, पण मला ज्या वेळेला फोन आला की आमच्या कार्यक्रमाला यायचं आहे, तर माझा असा ग्रह झाला की कदाचित आज सकाळी एखादा कार्यक्रम आम्ही असेल अनिल भाऊंच्या जयंतीनिमित्त आणि मला सकाळी एकदा यायला लागणार, सकाळी येऊन परत संध्याकाळी यायला नको, दिवसातनं एकदाच मी येणार आहे, त्या काय कार्यक्रमाला मला दोन्हीपैकी एक ठरवा. पुन्हा मला कळले की माझ्या ह्या तरुण वयात सुद्धा मी आळस करतो की सांगली विटा दोनदा दिवसातनं व्हायला नको, एकदाच करावं. पण मी पाहिलेलं आहे की एक एकदा दोनदा तीनदा सुद्धा सांगलीच्या एखाद्या कार्यक्रमाला येऊन लगेच जाऊन परत येऊन अनिल भाऊंनी केलेलं आहे. ज्या पद्धतीनं तरुणांना सुद्धा त्यांनी मदत केली, आमच्यासारख्यांना शिकवलं, हे भाऊ आपल्या सगळ्यांसाठी अजून काही वर्ष आपल्यात असले पाहिजे होते असं म्हटल्याशिवाय राहणार. ज्या दिवशी त्यांचं निधनाची बातमी सकाळी मी एका दौऱ्यानिमित्त बाहेर पडलो आणि फोन आला, त्यावेळे खूप मोठा धक्का बसला. निश्चितच भाऊंशी राजकीय चर्चा त्याच्या आधी 6 महिन्यापूर्वी सुरू होती. भाऊंच्या मागच्या वाढदिवसा दिवशी सुद्धा भाऊंना भेटायला आलेलो, त्यांचे दर्शन घेतले, त्यांना त्या दिवशी सुद्धा शुभेच्छा दिल्या होत्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर एक आता पुढे आपण राजकारणात पाऊल घेणार आहे, ही लोकसभा लढणार आहे आणि भाऊ आपल्या पूर्णपणे पाठीशी राहतील ह्या अपेक्षेनं आम्ही त्या ठिकाणी बघत होतो की आता भाऊ आपल्याला, अचानक भाऊंच्या धक्क्यामुळे एवढ्या आपल्या कुटुंबावर प्रेम करणारा व्यक्ती गेला, आम्हाला आता आमच्या सुद्धा भविष्याची काळजी लागायला लागली. अशी परिस्थिती त्या भाऊंच्या निधनाची बातमी आल्यावर आम्हाला आली. पण भाऊंनी एवढं करून ठेवलेलं की ह्या आमच्या निवडणुकीत सुद्धा भाऊंवर प्रेम करणाऱ्या लोकांनी खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी आमच्या घराला त्यांच्या पश्चात सुद्धा, अनिल भाऊंच्या पश्चात सुद्धा आमच्या ह्या लोकसभा निवडणुकीत भाऊंच्या विचाराच्या लोकांनी आम्हाला ह्या निवडणुकीत तारलं हे मला ह्या ठिकाणी सांगावं लागणार. जे प्रेम त्यांनी त्यांच्या हयातीत आमच्या कुटुंबावर दिलं, त्यांच्या जाण्यानंतर सुद्धा ते प्रेम त्यांनी आमच्यावर कायम ठेवलं आणि त्यामुळेच आज खासदार म्हणून मी या ठिकाणी तुमच्या पुढे येऊ शकलो. आणि म्हणून ह्या पुढच्या काळात राजकारण कसे असो, पक्ष वेगळे आहेत, मी अपक्ष आहे, कदाचित महाविकास आघाडीचा घटक सदस्य आहे, कोण महायुतीत असेल, आज विश्वजित आहेत, रोहित दादा आहेत, आम्ही वेगवेगळ्या आघाड्या पक्षात असलो तरी ज्या जुन्या गोष्टी वकील साहेबांनी आणि पंतांनी सांगितल्या, जो इतिहास सांगितला तो इतिहास काढला तर पक्षा व्यतिरिक्त हे आम्ही जी सगळी कुटुंब आहे, हे कदम कुटुंब असेल, आर आर आबांचं असेल, बाबर कुटुंब असेल किंवा आमचं वसंतदा कुटुंब असेल, हे आम्ही कुठल्याही पक्ष राजकीय विचाराच्या पलीकडे एकत्र आलेलो आहे. आणि ह्या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनी वसंतदादांच्या विचारानं, अनिल भाऊंच्या, कदम साहेबांच्या पद्धतीनं, आर आर आबांच्या पद्धतीनं एकत्रितपणे काम करावं लागणार आहे, याची पूर्ण जाणीव आम्हाला आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना अनिल भाऊंच्या आज ह्या 75व्या जयंतीला आश्वस्त करतो की ह्या पुढच्या काळात ह्या जिल्हा पुन्हा एकदा महाराष्ट्रातला सगळ्यात अग्रेसर जिल्हा होण्यासाठी आम्ही कुठलंही राजकीय वैयक्तिक हेतू सगळे बाजूला ठेवून कुठलाही आडवं न येऊन देता सगळे एकत्र काम करू. जे काही भाऊंचे अजून अर्धवट राहिलेले स्वप्न होते, जे त्यांनी ठरवलेलं, हा कलंक आपल्या मतदारसंघात वर जो दुष्काळाचा होता तो त्यांनी काढायचा निर्णय घेतला आणि तो केला, पूर्णपणे त्यांनी तो काढला. आजही काही विषय त्यांचे शिल्लक, स्वप्न शिल्लक आहे, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे एकत्रितपणे आज तुम्ही सगळ्यांनी सुहास भैयांना त्यांच्या आमदारकीच्या खुर्चीवर बसून त्यांना आमदार केलेला आहे. आम्हाला तुम्ही खासदार केलेला आहे. आम्ही एकत्रितपणे, अमोलदादा आहे, आम्ही सगळेपणे एकत्रपणे काम करू. खूप काही बोलायची इच्छा जरी असली तरी आपण सगळ्यांनी खूप बोललेलं आहे. आज भाऊंच्या स्मृतीला आपण अभिवादन करूया. मी त्यांना आदरांजली वाहतो आणि आज तुम्ही सगळ्यांनी मला इथं बोलून हा मला आज या ठिकाणी बोलायचा मान दिला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानून आपल्या सगळ्यांची रजा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.